देखा गर्दी म्हणजे वाढीच राहिनी अजून.
अजिबात नाही, अजिबात नाही. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमती नाही का?
लोकसंख्या ना आम्ही ना दरबदर खवडा भटकीव ना तरी म्हणजे आम्हाला ना जागाच नाही.
रविकिरण महाराजनी या काकाबाई एक लाख रुपये लिहिणार. दादासाहेब तुमच्याकडनं एक लाख रुपये घेणार. पंच्याहत्तर वरीस म्हातारा गाणं पंधरांचं. ए अरे आस्ती हा यज्ञ राहतो दारू पिना समी नशामा खोटा ना बोलाव धोकी पासची.
<laughs> बस एकदम फंटास्टिक मंदिर, ब्युटिफुल.
आजच येणार होतो बापू तिकडे.
गाईज गुड इव्हिनिंग, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आपण अठ येईल वजा चापानपाडाला पेट्रोल टाकी राही ना, जवळपास आपला टाकाय जायला पेमेंट चालू आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागे राही गाईज, कारण की आज आपल्याला जावानं कार्यक्रमला जाणं होतं. कंटिन्यू व्हिडिओ मला लागे राही. तुम्ही त्या चॅनलवर नवीन अस तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करी द्या, कारण की एकदम आज व्हिडिओ मस्त होणार आहे. तर चालेल मग आता आम्ही निघणार. कट जाय राही ना, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहशाल ना, तुम्हाला ऑटोमॅटिक कळणार. कर दाजी अहो आमना स्पेशल बांधायला गाठना दाजी व <laughs> चालते. तर गाईज एवढी थंडी वाजी राहिनी ना, जबरदस्त थंडी. आणि या थंडीमा आपण घरून चाललोय ते म्हणजे साल्हेरपेक्षा पुढे बाहेर पडायला जाय ना गाईज. तर मंडळी आपण इला गेलो जा कार्यक्रमनी ठिकाणी आणि तुम्ही देखशाल तर ना देखील गाड्याशी लाईन गाव कट आणि गाड्याशी लाईन अटाई लागी जायला, म्हणजे येणार तर ना बेकार पब्लिक बेकार येईल. देखल्या तुम्ही तो तर मंदिर आणि स्टेट अठ गाव मग एंट्री हो. तर तुम्ही देखील एक नंबर डेकोरेशन करेल आणि गर्दी आडमाप हवी. तर देखील तुम्ही आपण गाडी एक जा ठिकाणी लाई देव, गाडी लावून पंचायत आम्हाला पण असं हां. तर चालेल गाडी एक ठिकाणी आपण लाई देव कंगलावस. तर कार्यक्रम जवळपास चालू आहे जायला. देखील तुम्ही बॅनर बॅनर देखील आणि लाईव्ह लाईव्ह बी चालू राही ना. ते उगार उतरी जाऊ दे. हाय तर गाईज कंटिन्यू लागी राजा, आपल्याला जाग भेटा का नाही भेटा, आपण गाडी अटलाई देव. नाही रे जास्त मोरब नको. पूर्ण लाइटिंग लायलं आणि तुम्ही कार्यक्रम देखू शकशाल. तर अठ टी व्हीवर चालू राही ना.
बायको चोर देते. भाव भाव चोर, बायको चोर, नेमकं ती पोरले दिवस घ्या.
तर कार्यक्रम फायनल चालू आहे जायला आणि आपल्याला बी जावा नवं हे की नाही. तर सध्या आपण गाडी लावानी धांदळ मग देखा गर्दी म्हणजे वाढीच राहिनी अजून बरं ना. तर गाईज आपण चालला बाग बाग आपल्याला मोर जाग भेटा का नाही भेटा. आणि आपल्याला लाईव्ह टी व्हीवर कार्यक्रम देखायला भेटी राही ना. आणि तेव्हा रे टोटल बारीक पोऱ्यावर आणि बाकी नेहमी मंडळी अंग देखी राही
चैन करा करता हात मोकळा करा ना त्यांना हात नाही पाच ग्राम अंगठी पडली.
देखले नेहमीपेक्षा जास्त लोक अंगज देखी राहणार.
तपास लावा. ती जर करता करता नरताना हात माहिती रुपया तेल होती त्या भाऊ.
कारण कसे आहे
हा कशाचा परिणाम आहे? कशाचा परिणाम आहे? मायबाप लोक चोरट आहेत ना, यांच्या कुठे साधू संत जन्माला येईल का? अजिबात नाही, अजिबात नाही. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळ गोमती, नाही का? अंजनी मातेनं प्रसाद भक्षण करत असताना
नाही टाका लोकांना यायला. गाईज आपण एवढा झकमारीश नाही राहणार ना,
भगवंताच्या नामचिंतनासाठी ऐकायला तयार नाही म्हणजे तुम्ही पाया पडून संतांना लागून घ्या पायावर देतो तुम्हाला करे काही बोल मोठे ना.
जबरदस्त आता हो बुरादाची गाडीवर चढी राहणार काय रे.
संत पाया पडून सांगतात, एवढी आपली लायकी नाही.
तर एवढा झकमारे चालू आमने.
संतांनी आपल्या आता तुमले सांगा, तुम्हाला जर एखादा माणूस मनापासून समजा रविकिरण महाराजनी या काका एक लाख रुपये लिहिणार, दादासाहेब तुमच्याकडनं एक लाख रुपये घ्या, मी एक लाख रुपये लिहिणार, तुमले वायदा करेल होता आठ दिन, दादासाहेब मी तुमले आठ दिन मग पैसा दे देतो एक लाख रुपये.
तर गाईज तुम्ही देखू शकता एवढी लोकसंख्या ना आम्ही ना दरबदर खवडा भटकीव ना तरी म्हणजे आम्हाला ना जागाच नाही. आता डायरेक्ट आपण गाडीवर बसलो.
टेन्शन लिहू नका, तुमले असं वाटलं हो बापरे हो भाऊ का एक लाख मागी बोल, असं काय टेन्शन लिहू नका. यासनी एखादी पोरणी जर का इन्स्टाले किंवा व्हॉट्सअपले ब्लॉक कर, या पडेल बी तडा नाळे बट्टस राहत आणि पडेल बी तडा नाळे बटीन म्हणतशा आणि पाखरा आजाद की जाईल तुला. हा उठरा उठरा हनुमान तुला मानस लगीन निघाला उतान तुला देणार लावायची म्हणजे सगळ्यांनी देवासाठी नाचायचं. जागेवरच उभं राहून दोन मिनिटासाठी न लाजता न लाजता सर्वांनी आनंद घ्यायचा. ए चीन गेली गया हो लुट गेली गया, छीन के ले गया मेरा दिल, लुट के ले गया दिल जिगर, हो सावरा जादूगर
तर सो गाईज आपण मंदिरना दर्शन करासाठी जय बजरंगबली. तर गाईज हा आहे मंदिर, तुम्ही देखा मस्तपैकी. तर प्राण प्रतिष्ठान होणार परवा गोल फिरियो. तर गाईज हो मंदिर तुम देखू शकतास, एकदम फंटास्टिक मंदिर, ब्युटिफुल, एक नंबर मंदिर आहे. तुम्ही देखा एक नंबर. आणि खाल तळघर बनाडेल तुम्ही देखू शकतास. मंदिरना बॅक साईडना परिसर कश काय दाजी मंदिर, एक नंबर मंदिर. तर आपला दादूस रायना दर्शन करी हे की नाही, आणि आपण बी दर्शन करली दा बजरंग बलीना ती मानला. आणि रविकिरण महाराज सध्या लगेच निघी जायला, कारण की गर्दीच तेवढी व्हाय जायला होती गाईज. या ठिकाणी या या ठिकाणी होम बीम सर्व काही गोष्ट होत आणि या ठिकाणी पूजा मांडेल. ब्युटिफुल
रस्ता बायपास
बायपास.
बायपास
तर गाईज हो बायपास रस्ता डायरेक्ट आउट होवाना मंदिर बॅक साईडला. तर आपण तो बी देखा देव भोजनालय. तर गाईज हो मंदिर ना तळघर, त्यानंतर हवंग बायपास.
आणि व मंदिर मध्ये जाणार रस्ता आणि मंदिरनी समोर व आपला मंडप. पूर्ण गर्दी आता खाली व्हाय जायला तुम्ही देखू शकतास.
काय तर निघणार निघ बाजूला.
तर गाईज मस्त फोटोशूट वगैरे करी घेता आपण. तर आता महाराज जाई राहणार.
आजच येणार होतो बापू आम्ही तिकडे.
चला महाराजनी मानला गाडी बारीक पड बस. तर गाईज फायनली महाराज निघ जायला आणि आता आता आपण जाऊ मस्तपैकी, हे की नाही. महाराजनी मानला गाडी एकदम छोटी होती पण असं फायनल फोटो वगैरे काढेल घेतात आणि आता आपण जाय राहणार. हा होता आज ना कार्यक्रम. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की कर जास. Bye bye.